C Marathi, चर्चाही होणारच.
कुरुंदवाड कृष्णा व पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होत असल्यानं कुरुंदवाड शहर व परिसरात पूरस्थिती गंभीर बनली आहे. काल रात्री अंदाजे 2.5 ते 3 फूट पाणी वाढल्यानं पाणी नागरी वस्तीत शिरलंय. एकूण 22 कुटुंब व सुमारे 200 जनावरे, गायी, म्हैशी, शेळ्या, मेंढ्या तसेच पाळीव डुकरे सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आली आहेत. वाढत्या पाण्याच्या धोक्याचा अंदाज घेऊन पालिका प्रशासन सतर्क झालंय. गोठणपूर परिसरातील नागरिकांना स्थलांतराच्या नोटिसा देण्यात आल्या. गोठणपूर परिसरातील 22 कुटुंबियांनी आपले प्रापंचिक साहित्य व जनावरे घेऊन सुरक्षित ठिकाणी स्थलांतर केलंय. दरम्यान नदीकाठच्या गवताच्या कुरणासह मळी शेती पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांपुढे वैरणीचा मोठा प्रश्न उभा राहिला. शेतीपंप पाण्याखाली जाण्याची शक्यता लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी वीज पुरवठा खंडित करून सुरक्षितता उपाययोजना केल्या.
या गोठणपूर विभागामध्ये परवाच्या 2-3 दिवसाच्या पावसामुळे पूर परिस्थिती कायमच उद्भवते आणि आता चांगलं 22 कुटुंब, 150 जनावरं, एक 50भर शेळ्या ह्या स्थलांतरित करायची पाळी ह्यांच्यावर आल्या, प्रमुखांच्यावर आलेली आहे आणि हे कायमस्वरूपी तोडगा याच्यावर निघाला पाहिजे.